बावीस जुलै दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा पुरुषोत्तम योग. ओवी क्रमांक तीनशे एकसष्ट पासून पुढे. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. शरीर यद्वाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वर गृहीत्वेतानि संयाति वायुर्गंधानि वाशत. परिकर्ता भोक्ता ऐसे हे जीवीचा तैसी दिसे जे शरीरी का पैसे एका देहे. जैसा आथिला आणि विलासिया तैची ओळखोये धनंजया. जे राज्य सेवा ठाया वस्तीसी ए तैसा अहं कर्तृत्वाचा वाढू का विषेंद्रियाचा धुमाडू हा जाणीजे ते निवाडू जे देह पाविजे. अथवा शरीराते सांडी तरी इंद्रियांची तांडी हे आपण पयासवे काढी घेऊन जाय. जैसा अपमानिला अतिथी ने सुकृताची संपत्ती काय साई खड्याची गती सूत्रतंतू नाना मावळते तपने नेई जती लोकांची दर्शने हे असो द्युती पवने नेई जे जैसी. तेवी मनषष्टा या इंद्रिया ते धनंजया देहराजू नेतया पासून गेला. श्रोत्रं चक्षुस्पर्शनं च रसनं घ्राणमेव च अधिष्ठाय मनश्चाय विषयानुपसेवते. मग एत अथवा स्वर्गी जेत जे देह अपांगी तेत तैसेची पुढती पांगी मनादिक. जैसा मालवलिया देवा प्रवेशी जाय पांडवा मग रौजळी जे तेत तेदवा तैसाची भाविके. तरी ऐसे सिया रहाटी अविवेकाचे दिठी एतुले हे किरीटी गमेची गा. जे आत्मा देहासी आला आणि विषयो येणेची भोगिला अथवा देहो निगेला हे साचची मानिती. एरवी येणे आणि जाणे का करणे हनभोगणे ही प्रकृतीचे तेने मानियले. उत्क्रामंत स्थितं वापि भुञ्जानं वा गुणान्वितं विमूढा नानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषा. यतन्तो योगिनश्चैनं पश्यन्त्यमन्यवस्थितं यतर्तो कर्म कृतात्मानं नैनं पश्यन्त चेतस. परी देहाचे मोटके उभे आणि चेतना तेथ उपलभे तिये चळवळेचे निलोभे आला म्हणती. तैसेची तया संगती <clears throat> इंद्रिये आपलाला अर्थी वर्तिती तया नाव सुभद्रापती भोगणे जया. पाठी भोग क्षीण आपेसे देह गेलिया तेन दिसे तेत गेला गेला ऐसे बोभाती गा. पै रुख डोलतू देखावा तरी वारा वाजतू मानावा रुखू नसे तेथ पांडवा नाही तो का.
का आरसा समोर ठेविजे आणि आपण पे तेथ देखिजे, तरी ते दवाची झाले मानिजे काय अथी नाही. का परता केलिया आरिसा लोप झाला तया आभासा, तरी आपण पे नाही ऐसा निश्चय करावा. शब्द तरी आशा आकाशाचा, परी कपाळी पिटे मेघाचा, का चंद्री वेगू आभ्राचा आरोपीजे. तैसे होईजे जाईजे देहे, ते आत्मसत्ते अविक्रिये, निष्कटंक तिगा मोहे आंधळे ते. येत आत्मा आत्मयाच्या ठाई, देखिजे देहीचा धर्मु देही, ऐसे देखणे ते पाही आन आती. ज्ञाने का जयाचे डोळे, देखून न राहते देहीचे खोळे, सूर्यरश्मी आणि आळे ग्रीष्मी जैसे. तैसी विवेकाचे नि पैसे, जयाची स्फूर्ती स्वरूपी बैसे, ते ज्ञानिये देखती ऐसे आत्मयाते. जैसे तारांगणी भरले, गगन समुद्री बिंबले, परी ते तोटोनी नाही पडले, ऐसे निवडे. गगन गगनीची आहे, हे आभासे ते वाये, तैसा आत्मा देखती देहे गवसिलाही. खळाळांच्या लगबगी, फेडून खळाळाच्या भागी, देखिजे चंद्रिका गावोगी चंद्री जेवी. का नाडरची भरे शोषे, सूर्य तो जैसा तैसाची असे, देह होता जाता तैसे देखती माते. घटू मठू घडले तेची पाठी मोडले, परी आकाश ते संचले असतेची असे. तैसे अखंडे आत्मसत्ते, अज्ञान दृष्टी कल्पिते, हे देहची होते जाते जाणती पुढे. चैतन्य चढेना वोटे, चेष्ट विना चेष्टे, ऐसे आत्मज्ञाने चोखटे जाणती ते. पण जीवांचे हे कर्तृत्व भोक्तृत्व तो जेव्हा एखाद्या शरीराचा आश्रय करील तेव्हाच अनुभवाला येते असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. पुरुषाची संपन्नता किंवा त्याचा विलासीपणा ही तो जेव्हा एखाद्या राजवाड्यासारख्या बंगल्यात राहावयास येतो तेव्हाच प्रत्ययाला येतो. जीवाला जेव्हा देह प्राप्त होतो तेव्हाच त्याच्या अहंकर्त्या या बुद्धीची वाढ होते व विषेंद्रियाचा धुमाकूळ याचा निवाडा देते. अथवा शरीराचा त्याग करताना जीव आपल्याबरोबरच येथील मन व ज्ञानेंद्रिय यांचा समुदाय बरोबर घेऊन दुसऱ्या शरीरात जातो. अपमान करून अतिथीला विन्मुख केल्यास तो आपल्याबरोबर जसे यजमानाचे आणखी पुण्यही हरण करून नेतो, अथवा कळसूत्री खेळाचा दोरा काढून नेल्यास त्याबरोबर त्या चित्राची गतीही जाते. अथवा सूर्य अस्तास जाताना बरोबर जशी लोकांची दृष्टी नेतो, किंवा हे असो वारा आपल्याबरोबर जसा गंध नेतो. अर्जुना, या देहाचा स्वामी जो जीव तोच देह सोडून जाताना आपल्याबरोबर मनासह असणाऱ्या सहा ज्ञानेंद्रियांना घेऊन जातो.
मग येथे असो वा स्वर्गात असो, त्याला जेथे देह प्राप्त होईल त्या देहात या मनादिकांची तशीच व्यवस्था लावतो. अर्जुना, दिवा मालाविला असताना जसा आपल्या प्रकाशासह जातो व पुन्हा लावला तर प्रकाशासह लावावा तेथे प्रगट होतो, असे आहे तरी अर्जुना हा क्रम चालू असता अविवेकी जनाला एवढे तरी वाटणारच की आत्मा जन्माला आला आणि विषय त्यानेच भोगला, तसेच आत्मा मेला. त्याच्या दृष्टीने हा व्यवहार खरा आहे. एरवी विचार करून पाहिले तर येणे जाणे करणे भोगणे हे सर्व प्रकृतीचे धर्म आहेत, पण तो ते आत्मधर्म असे मानतो. देहाच्या आकाराचा लहानसा पिंड उत्पन्न होऊन तेथे चेतना दिसू लागली की आत्मा आला असे म्हणतात. तसेच अर्जुना, त्याच्या संगतीने इंद्रिय आपापल्या विषयांचा व्यापार करू लागली की तो त्याचा भोग चालू आहे असे म्हणतात. भोग घेण्याचे संपून आपोआप देह गेल्यावर चेतना नाहीशी झाली की आत्मा गेला रे गेला असा एकच बोभाटा करतात. पण अर्जुना, असे पहा की झाड हलते आहे म्हणजेच वारा वाहतो, त्यामुळेच असे म्हणावे का? आणि जेथे झाडच नसेल तेथे वारा नाहीच असे समजायचे का? किंवा आरसा समोर ठेवून आपण त्यात आपले रूप पाहिले म्हणजे मूळ रूपही तेव्हाच आले असे समजायचे का? ते आधी नव्हते का? किंवा आरसा परत नेला आणि त्यातील आभासाचा लोप झाला म्हणजे आपलाच लोप झाला असा का निश्चय करायचा? वस्तुतः शब्द हा आकाशाचा गुण आहे, पण ढगांचा गडगडाट झाला म्हणजे तो आवाज ढगांचा आहे असे सर्व लोक म्हणतात. किंवा ढगांच्या गतीचा आरोप चंद्रावर करून चंद्र चालतो असे म्हणतात. उत्पन्न होणे किंवा नष्ट होणे हे वस्तुतः देहाचे धर्म आहेत, पण ज्यांची विचारशक्ती लोप पावली आहे असे अज्ञानी लोक मोहाने ते धर्म अविकारी सत्तारूपी जो आत्मा त्याचेच आहेत असा निश्चय करतात. या व्यवहारात होणे जाणे आत्म्याचा काही संबंध नसून तो स्वसत्तेनेच असंगत्वाने स्थित आहे व हे केवळ देहधर्म अशी ज्याची दृष्टी आहे ती निराळीच आहेत. उन्हाळ्यात सूर्याचे प्रखर किरण ढगातून पार निघून खालील पृथ्वी तलापर्यंत जसे पोचतात त्याप्रमाणे त्यांची बुद्धी ज्ञानामुळे पाच भौतिक देहखोळ पाहून तेथेच कुंठित होत नाही, तर वरील दृष्टांताप्रमाणे विवेकाच्या प्रकाशाने ती दृष्टी देहाच्या पलीकडील जी आत्मवस्तू तेथवर पोचू शकते. असे जे ज्ञानी ते आत्म्याला असा पाहतात जसे अनंत नक्षत्रयुक्त आकाश समुद्रात प्रतिबिंब झाले असता ते काही वरून तुटून पडले नाही असे सर्व मानतात व आकाश होते तसेच आपल्या ठिकाणी आहे, हा दिसणारा केवळ एक मिथ्याभास आहे असे मानतात. त्याचप्रमाणे देहस्थ वाटणारा आत्माही वस्तुतः देहस्थ नाही असे ज्ञानी लोकांची दृष्टी असते.
पाण्याच्या खळाळीची चंचलता त्यात प्रतिबिंबित झालेल्या चंद्राची आहे असे जरी दिसले तरी ती चंद्राची नसून केवळ पाण्याची आहे. चंद्र अचलच आहे असे मानतात. डबक्यातील सूर्याचे प्रतिबिंब दिसणे अगर लोपणे हा केवळ त्यात पाणी असणे किंवा नसणे याचा खेळ आहे. सूर्याचा त्याच्याशी काही संबंध नसून तो स्वतःच्या जागी जसाच्या तसाच असतो. तसाच देहाच्या होण्या जाण्याने मला काही विकार होत नाही असे जे ज्ञानी लोक पाहतात. घटमट घडले किंवा मागून मोडले तरी तेथील आकाश जसेच्या तसेच असते, विकार पावत नाही. तसेच अखंड जी आत्मसत्ता तिच्या आधारावर अज्ञानी लोकांनी कल्पिलेले जे देहच होतात जातात त्याने आकाशाच्या दृष्टांताप्रमाणे आत्मसत्तेत काही विकार होत नाही असे ते स्पष्ट जाणतात. ज्यांना यथार्थ ज्ञानबोध झाला आहे त्यांच्या दृष्टीने शुद्ध चैतन्य स्वरूप आत्मा कधी वाढतही नाही किंवा घटतही नाही, तसाच तो काही क्रियाही करीत नाही किंवा करवितही नाही असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.
गार होऊन द्यावं लागेल.